देणार नाही. म्हणून माझा माल सर्वसाधारण तीन चार तारखेच्या पुढं हार्वेस्टिंग चालू करतोय असं तुमच्याकडे.
बर, एकशे तीस रुपयापर्यंत मागणी झाली.
एकशे तीस रुपयापर्यंत मागणी झाली.
हा, आता त्या देणाऱ्यांनी अनुभव मला जी सांगितल्यात ना, ती घेतल्यानंतर एकशे वीस नी सौदे झाले, परत त्यात रिजेक्शन काढायला चालू झाले थोडा थोडा.
हो, रिजेक्शन त्यांनी त्यांनी काय सांगितलं, तीन बोटाचा चट्टाच्या पुढचा अं, घेणार नाही आणि फुट पंक्चर आणि त्या तेल्या बिल्या काय असेल, तेल्या बिल्या नाही, डांबऱ्या नाही, काय नाही.
मग त्यात हम्म. हम्म.
इंग्लिश पेपर असतो का नाही, इंग्लिश पेपर, ते तो हे केलेला आहे, कव्हर केलेला आहे त्याला.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
हा, साडेतीन एकर बाग आहे.
बर.
सर्वसाधारण एक वीस ते पंचवीस टनाच्या आसपास माल निघेल.
बर.
हम्म. मग ते
नाही, आता एक लक्षात घ्या, तुम्ही आता युट्यूब पाहताय त्यामुळे तुमचं एक धारिष्ट वाढलं.
हा हा हा.
नाही तर तुम्ही नव्वद शंभर मध्येच देऊन टाकले असते, तुम्हाला इथपर्यंत तुम्ही एकशे वीस तीस पर्यंत पोहोचला बी नसता.
हा हा, बरोबर आहे. तुमच्यामुळे तर ते अं, हे झालंय.
हो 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 हो.
हा हा.
आणि बऱ्यापैकी आपण जे शेतकऱ्यांना दिलासा देतोय किंवा सगळीकडला अंदाज घेऊन दिलासा देतोय.
हो, बरोबर आहे.
आज छटपूजेचा इफेक्ट मिळेल ऐन दिवाळीच्या सणामध्ये, हे आवर्जून सांगितलं लोकांना. वीस तीस चाळीस चाळीस पन्नास, एक जणाला तर साठ सत्तर रुपये किलोचा फायदा झाला.
हा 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 हा.
जर हा आपण अंदाज नसता दिला तर तुम्ही दिवाळीच्या तोंडा एखाद दोन दिवस मंदी होती हेही सांगितलं, ते मागच्या शुक्रवारी मंदी पण झाली थोडीशी.
हा हा हा.
आणि नंतर करंट येईल हेही सांगितलं. आणि फक्त मजूर येत नाही आपल्याला, तर शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी आलेल्या मुली, त्यांची मुलं, बहिणी या सगळ्या घरच्या मुलांकडनं शाळेला सुट्ट्या आहेत, ते माल तोडले.
हा हा. हा हा.
आणि आज शेतकऱ्यांनी समाधानाने दिवाळी साजरी केली.
हा हा. बरोबर आहे सर.
आज जर हे आपण अंदाज नसते दिले तर एकतर मग अगोदर दिवाळीच्या तोंडावर मंदी झाली आहे, चला गिरायक आले जरा थोडंसं ताईट मागायला, चला देऊन टाकूया, अशी मानसिकता झाली असती तर आज जो तुम्हाला शंभराच्या पुढे आकडा ढकलत नव्हता, पण ह्या दिवाळीच्या पिरियडमध्ये नेमका जसा पुढं आता एकशे दहा एकशे वीस, आज तुमचा शब्द मला एकशे तीस पर्यंत आला.
हो हो. हा हा. गोटी मी आता तुमचे बघतो व्हिडिओ, गोटी एकशे दहा एकशे वीस पर्यंत तुमच्या गेल्या त्या.
हा, आता तो छटपूजेचा इफेक्ट होता.
आणि शीत मागणी करता ते एकशे वीस एकशे तीस सरसकट.
हा, बरोबर आहे.
हा, तेच ना. मग ते मग आम आमचे आता आम्ही जे एक दहा पंधरा जण बसलोय, तुम तुम्हाला फोन लावून तुमच्या मॅनेजरला फोन करून तुमचा नंबर घेतला आम्ही.
हा, बर बर बर.
हा, काही दहा पंधरा शेतकरी बसलोय, आमचं तीन चार तारखेपासून हार्वेस्टिंग सगळ्यांचं होणार आहे चालू.
काही अडचण नाही, माझा युट्यूब चॅनलवर खुला नंबर आहे, कुणी मला फोन करू शकता. आणि जे आहे ते मी सत्य सांगतो.
हा हा हा.
उलट मी तर म्हणतो माझ्या माझ्याकडे माल पाठवण्यापूर्वी मोकळं या, हे मी माझं नेहमी आव्हान असतं.
नाही, बरोबर आहे की. हा. हो, बरोबर आहे, बरोबर.
कारण काय होतं, उद्या आज शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास आहे, उद्या मार्केटला जाऊन मंदीत जातोय का तेजीत जातोय हे पाहण्यासाठी मोकळं आलं पाहिजे.
हम्म. हम्म. हा. नाही, बरोबर आहे.
आणि जागेवरती आज जवळजवळ सौदे खूप पडून मागत होते, पण कुठंतरी हे करंट आपण दाखवला, आज एक चांगलं परत वातावरण तयार झाले बाबा, आता माल शॉर्टेज झालेले आहेत. आणि राजस्थानमध्ये आपलं डाळिंब यार्ड आहे, अजून तिथं नोव्हेंबर शिवाय ते उघडू शकत नाही आम्ही, कारण मालच नाही आहेत तिथं, आहे ते सगळे हलके आहेत.
हा हा हा.
आता हे व्यापारी काय सांगतील आपल्याला की राजस्थानला मार्केट चालू झालं, अमुक झालं, तमुक झालं, पण शेवट माल तर पाहिजे.
हा.
आज सगळीकडे माल कमी झालाय महाराष्ट्रातला.
हा, बरोबर आहे.
हम्म. आज आमचं ना
काय झालंय आमचं गाव ऐका की अं, गावात त्या पाऊस टाइम पाऊस पडायच्या टायमिंगला लोकांनी बागा धरल्या होत्या.
हो हो हो.
त्याच्यामुळं ते आता जवळजवळ पन्नास टक्के बागा गावातल्या न- आता चालू होत्या ते आमच्या.
काही अडचण नाही, तुम्हाला बिंदासपणे तुम्हाला हे सांगतो, तुम्ही जर पंधरा लोक तिथं बसले असेल तर स्पीकर ऑन करून त्यांना माझं म्हणणं ऐकवा.
स्पीकर ऑन, स्पीकरच ऑन आहे.
हा, स्पीकर ऑन करून मी ह्यासाठी सांगतो की आज या क्षणाला कुठंही जादूची कांडी नाही की माल लगेच झाडाला लागला आणि मार्केटमध्ये येणार आहे.
हा. नाही नाही, बरोबर आहे.
आणि आज पावसाने एवढं भयंकर नुकसान झाले की हातातोंडाशी आलेली सगळी फळं पावसामुळे खराब झालेली आहेत.
हा, बरोबर आहे.
आणि तुम्ही नशिबवान आहात, तुम्हाला समज तुम्ही एवढी मात करून जर बाग टिकवली असेल तर मार्केटिंगमध्ये फसणार.
हा. नाही नाही, बाग बागा आमच्या सगळ्यांच्या सुपर आहे त्या बागा, आणि साईज तर इतकी आहे का नाही बोलायचंच काम नाही. एक एक मिनिट, एक शेतकरी बोलतात आता तुमच्या संग.
हा, नमस्कार नमस्कार.
हॅलो, नमस्ते सेठ. हां, आहेत बरं का बागा आमच्या एक दहा बारा जणांच्या तर बागा आहेत. आम्ही एक दहा बारा जण बसलो इथं.
बर बर,
तर साधारण आमचं एक दोन तीन तारखेच्या मोर आम्ही हार्वेस्टिंगला चालू करतोय.
नक्की करा, काही अडचण नाही.
हा, एक आणतो एक चाळीस चाळीस तीस तीस पन्नास पन्नास अशी कॅरेट काढून सुरुवातीला काढून आणतोय.
हो, प्रत्येकाने विरळून विरळून काढा, काही अडचण.
हा, विरळून विरळूनच चाललंय आमचं, तेच चाललंय प्लॅन. म्हणलं विरळून विरळून काढू.
हो
कुणाचा चार टन निघल, कुणाचा पाच टन निघल, कुणाचा दहा टन निघल, अशा बागा आहेत.
हो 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 हो, चालेल ना.
हम्म हम्म हम्म. चालेल चालेल, ओके.
हा, बिंदास तुम्ही.
हा, तीन चार तारखेच्या आसपास आपलं रेटचं तर नाही ना काय प्रॉब्लेम म्हणजे तुमच्या हम्म.
रेट जर पडले, तुम्ही परत मी सांगतो, म्हणजे मार्च एप्रिल सांगितलं, रेट पडले तर पावसामुळे चार दोन दिवस पडतील असं मी सांगितलं होतं.
हा हा हा
आता इथून पुढचा दोन महिन्याचा तीन महिन्याचा कालावधी असा आहे, रेट जर पडले तर लय दुःख झाल्यात, एक अतिशय थंडी झाली उत्तर भारतात, विमानाची उड्डाणं रद्द झाल्यात.
हा हा हा.
अशा काळात तो बारा वाजता दिवस उगवतोय, त्या म्हणजे दिवस दिसतोय, दर्शन दिसतंय, आणि पाचला पुन्हा थंडीची लाट आहे.
हम्म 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 हम्म. हा. नाही.
त्यावेळेस थंडीच्या लाटेमध्ये चार दोन दिवस खालीवर होऊ शकतं, पण या वर्षी मालच नाहीत त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही.
हा हा हा. पण अशी नाही, अशी परिस्थिती होऊ शकत नाही बरं का वातावरणाची आता लगी लगी तर.
हा, म्हणजे उत्तर भारतातला हा इफेक्ट असतो दरवर्षीचा.
हम्म. हा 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 हा.
तिथं थंडीला पण जास्त महत्व आहे, दुख्यालाही दुःख झालं की कोहरा म्हणतात त्याला, तिथं विमानाची उड्डाण रद्द होतात, माणसाला माणूस दिसत नाही.
बर. हा
त्यावेळची सिच्युएशन माल विक्री करण्याची थोडीशी मंदावली तर थोडीशी मंदी पडते.
हा हा. नाही, आता कसं आहे, आता आम्ही जी शेतकरी ते इतकं काय मोठी शेतकरी नाही, आम्ही साधारण आपले गरीबच शेतकरी आहे सगळी.
पण हम्म.
कुणाचं एकर आहे, कुणाचं दोन एकर आहे, कुणाचं दीड एकर आहे, कुणाचं तीन एकर.
पैसे बनणार तुमचे सगळ्यांचे.
हा, असेच आहे.
हम्म.
आणि माल बी काय असा लय फुल नाही झाडांना, कमीच माल बी आहे.
हम्म.
हम्म, पण साईज चांगली आहे.
हा,
हम्म.
हं. चालेल, करतो मग आम्ही चार तार चार तारखेपासून पाच तारखेपासून चालू.
घाबरून जाऊ नका, बिंदास तुमचे पैसे भरणार.
हां.
ही काळ्या दगडावरची रेख आहे.
हां.
तुम्ही माझ्याकडे नाही आणलं तरी तुम्हाला जागेवर मागायला पण लोक येणार.
नाही, मागितली आमच्या एकाच्या एक जणाची बाग एकशे तीस रुपयाने मागितली त्याची बाग.
हा हा हा. मी तेच सांगतो ना की आज तुम्हाला अ, मागतील, पण त्यापेक्षाही दोन रुपये मार्केटला जर होत असतील आणि होणार असेल तरच.
हं. हो. हं. चालेल. नाही, आता कसे जा बरं का, आता आम्ही इथं देणारच नाही, आम्ही डायरेक्ट मार्केटलाच घेऊन येणार आहे आता.
हा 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 हा.
हं. आम्ही इथं द्यायचं देणार नाही हे नक्की आहे. भले आमचे दोन रुपये कमी होतील ना तर दोन रुपये जास्त होतील.
नाही नाही, हे बघा, पहिली गोष्ट दोन रुपये कमी व्हायचं नावच नाही काढायचं, दोन रुपये वाढवायचे आपल्याला, मार्केटिंगमध्ये फसायचं नाही.
बर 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 चालेल चालेल, ओके.
हा त्या- हा मला मी मी आधार देतोय, दिलासा देतोय आणि सगळा अभ्यास करून.
आणि तुम हा, नाही तुमचे व्हिड आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय ना आम्ही रोज.
हा
हा, तुमच्या आता ते तुमचे का आम्ही एक रेकॉर्डिंग ऐकली तुमची, तो शेतकरी बी आला नव्हता तुमच्या त्या मालासंग.
हा, नव्हता आला.
त्याचं हा त्याचं काहीतरी एकशे वीस रुपयांनी मागितलेलं.
एकशे पंचावन्न रुपयांनी बदल्यासहित पडलं त्यांचा माल.
हा, म्हणजे हा हा एकशे हा हा तेच, हा बदला खरड्यासहित पडले.
आणि चांगला माल एकशे म्हणजे वरचा जो व्यापारी घेऊन जातो तसा एकशे अडुसष्ट पडला होता.
हा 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 त्याच्यामुळेच मग ते आमचं झालंय, आता करतोय आम्ही एक चार ते पाच तारखेपासून चालू करतोय.
हा. हम्म. तेव्हा व्यापाऱ्यांनी रेट आता ठरवण्यापेक्षा शेतकऱ्यांनी रेट ठरवला पाहिजे, मला या भावातच विकायचं आहे.
ठीक आहे. हा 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 हा
आणि
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे दिवस आलेले आहेत आता.
हा हा हा- हाच हा
शेतकऱ्यांचे दिवस आले ते.
हा, आपल्याला बोलायचे दिवस आलेले आहेत आता.
हा हा बरोबर आहे, अगदी खरं आहे.
हा, त्यामुळं व्यापाऱ्यांनी काही म्हणू द्या, बाबा मला माल दाखव कुठल्या एरियातले माल आहे आणि मग आमचा रेट कमी माग, असं आपण हक्काने बोललं पाहिजे.
हम्म, हम्म. हा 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 नाही, त्यांनी बी व्यापारी वगैरे बोलवलं नव्हतं बरं का, पण ते आले होते.
हम्म.
हम्म.
तेव्हा व्यापाऱ्याला बोलायची गरज पडत नाही, ते बरोबर एजंटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतात.
हम्म. हा हा हुडकत हुडकतच आले होते.
हो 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 हो.
हम्म हम्म.
माल आहे.
हा.
चालेल, ओके. ओके.
हो.